माता रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत कोपरगाव नगरपालिकेत प्राप्त झालेला निधी परत गेल्याबाबत व एस सी एस टी आरक्षण वर्दी करण्याच्या बाबतीत न्यायालयाच्या आदेशाच्या विरोधात कोपरगाव येथील सकल आंबेडकर समाज आक्रमक झाला असून समाजाच्या वतीने नगरपालिका आणि तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आले आहे. मुख्याधिकारी सुहास जगताप यांना दिलेल्या निवेदनात म्हणण्यात आले आहे की सन दोन हजार अकरा बारामध्ये माता रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत कोपरगाव नगरपालिकेस प्राप्त झालेला दोन कोटी नव्वद लाख पासष्ट हजार रुपयांचा निधी पालिकेत बारा वर्षे पडून होता. पालिकेस दोनशे अठ्ठावन्न दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी आलेला घरकुल निधी नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे परत गेला. तसेच एस सी एस टी आरक्षण वर्गीकरणबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी व होणाऱ्या अन्यायाविरुद्ध संविधानिक मार्गाने निवेदन सकल आंबेडकर समाज बांधवांच्या वतीने देण्यात येत असल्याचे म्हटले आहे. त्याचबरोबर बदलापूर येथे चिमुरडीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेचा सकल आंबेडकर समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी संजय कांबळे, प्रकाश दुशिंग, अनिल रणवरे, मनोज शिंदे, अमोल थोरात, दीपकराव गायकवाड, शरद खरात, दिनेश कांबळे, प्रफुल्ल शिंगाडे, अखिल शेख, पप्पू सय्यद, नितीन बनसोडे, रोशन शेजवळ, बाबासाहेब कोपरे, राहुल शिरसाट, सचिन बागुल, जीवन वाघमारे, आसिफ पटेल आदी उपस्थित होते.
कोपरगाव नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधीमार्फत दोन हजार दहा ते दोन हजार बारा या सालामध्ये जो दोन कोटी नव्याण्णव लाख रुपयाचा निधी जो प्राप्त झाला होता आणि त्या निधी प्राप्त झाल्यानंतर कोपरगाव नगर परिषदेने जाहिरात केली होती आणि त्या जाहिरातीमध्ये माता रमाई आवास योजनेचा न- प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये नगरपालिकेने अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना घरकुल योजनेचे जो प्रस्ताव दिले होते त्यामध्ये कोपरगाव नगर परिषदेचे दोनशे अठ्ठावन्न प्रस्ताव दाखल झाले होते आणि त्या दोनशे अठ्ठावन्न प्रस्तावाच्या अनुषंगाने कोपरगाव नगरपालिकेला दोन कोटी नव्याण्णव लाख पासष्ट हजाराचा निधी वर्ग झाला होता. गेल्या बारा वर्षापासून कोपरगाव नगरपालिकेमध्ये तो निधी पडून होता आणि त्या निधीला नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा कुणालाही त्याचा पत्रव्यवहार केला नाही. का कुठल्याही अनुसूचित जाती जमातीच्या ती एखादी परित्यक्त महिला असो किंवा एखादा अनुसूचित जाती जमातीचा गरीब माणूस असो, याला कुठलाही पत्रव्यवहार न करता तो निधी न कोपरगाव नगरपालिकेने दहा वर्षानंतर आज कर्जत नगरपालिकेला वर्ग केलाय. आमचं एवढंच म्हणणं आहे, जर गोरगरीब लोक त्यांना राहायला घरं नाहीये, आपण बघतात आता आपण मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे कितीतरी कमेंट्स येतात, अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी जातं पावसाळ्यामध्ये, पण नगरपालिकेचा एवढा मोठा निधी उपलब्ध होऊन काय उपयोग आहे हे नगरपालिकेनं स्पष्ट करावं. आणि बारा वर्षानंतर निधी परत जातो म्हणजे बारा वर्ष तुम्ही काय करीत होता? मग त्याच्यामध्ये टक्केवारी तुम्हाला मिळत नव्हती म्हणून तुम्ही थांबला होता का? इतर कामामध्ये तुम्हाला पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के पैसे मिळतात म्हणून तुम्ही ते कामं उचलून धरले आणि माता रमाईचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, याच्याकरता तुम्ही ते निधी दाबून धरला का? हा एक जातीवादाचा प्रश्न उपस्थित होतो. आणि आम्ही कुणावरती असं जबरदस्ती काय एखादी घटना लागत नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला तेवढा आचारसंहिता आम्ही त्या गोष्टीची पाळतो. परंतु बारा वर्ष जर तुमच्याकडे पैसे पडून आहे आणि तुम्ही एक रुपये त्याचा खर्च करत नाही आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांच्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही तो निधी तात्काळ वर्ग करतात, मग नगरपालिकेला जातीवादी म्हणायचं का बिगर जातीवादी म्हणायचं?
जे सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये उपवर्गीकरणाचा जो आदेश हायकोर्टाने दिला आहे, वास्तविक वास्तविक एकोणीसशे एकतीस साली आरक्षण हा मुद्दाच अजून लोकांना व्यवस्थित समजलेला नाहीये. एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी जे आरक्षण दिलं होतं ते कुठली गरिबी हटावाचं आरक्षण नव्हतं. मुळात जे अस्पृश्यता निवारण करण्यासाठी, सामाजिक भेदभाव कमी करण्यासाठी ते आरक्षण दिलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली परिच्छेद तीनशे एक्केचाळीस एक दोन, तीनशे बेचाळीस एक दोन मध्ये, त्या अनुसूचीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी स्पष्ट केलं होतं की जातीने आहे कुठल्याही जातीला काढणे आणि जात ऍड करणे हे अधिकार संसदीय मंडळाला आहे आणि संसदीय मंडळाने ठराव करून त्यावर ते राष्ट्रपतीला दिल्यानंतर त्याची अधिसूचना राष्ट्रपती काढतील. आता कोर्टाने डायरेक्ट हा आदेश दिलाय, ऍक्च्युअली कोर्टाला अधिकार नाही असं माझं मत आहे. त्यावेळेस बाबासाहेबांना असं वाटलं, त्यावेळेस बाबासाहेबांनी राज्य सरकारलाही ते अधिकार दिले नाही कोणची जात ऍड करायची आणि कोणची काढायची. कारण राज्य सरकारला जर ते अधिकार दिले तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारण होईल या भीतीपोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम परिच्छेद एक तीनशे एक्केचाळीस एक दोन आणि त्यामध्ये एकोणीसशे बत्तीस साली ते लिहून ठेवले आणि त्यामुळं आम्हाला ह्या उपवर्गीकरणामध्ये काहीतरी राजकारण असल्याचा वास येतो. बाकीच्या ज्या अनुसूचित जमाती किंवा इतर समाज आहे ते आमचे भाऊच आहे, परंतु एका घरात जर दोन भाऊ राहत असतील, एखादा भाऊ जर सक्षम असेल आणि एखादा भाऊ जर कमकुवत असेल, ती जबाबदारी त्या भावाची नाही, त्या त्या वेळच्या त्या सरकारची आहे का ह्या अतिमागास समाजाला पुढे मुख्य प्रवाहात आणणे ही जबाबदारी त्या त्या सरकारांची आहे. ती जबाबदारी आमच्यावर टाकणे किंवा समाजात तेढ निर्माण करणे हाच या मागचा उद्देश आहे. त्यामुळे आम्हाला हा उपवर्गीकरणाचा कायदा मान्य नाही.
एकोणीसशे पंच्याण्णवच्या मागचे एक्क्याण्णव ब्याण्णवचे घरपट्ट्या नगरपालिकेने मागितल्या घरपावत्या, तर ज्यांचे जुने घर असेल पंधरा वर्षाच्या पुढील राहणारे यांना ते घरकुलाच्या योजना मंजूर होईल असं नगरपालिकेचं म्हणणं होतं. आणि त्या ठिकाणी स्टॉल लावून तिथं गोरगरिबांचे झोपडपट्टीवासियांचे त्या ठिकाणी फॉर्म भरले गेले आणि फॉर्म भरले गेले जाऊन दोन हजार अकरा बारा दहा अकरा बाराचा जो निधी होता तो बा एकोणी बावीस वर्षामध्ये परत गेला. एकोणीसशे बावीस म्हणजे दहा वर्षाचा काळ काल तो पैसा पडून होता. मग नगरपालिका तिथं झोपा घेत होती का, या आम्हाला शंका आहे. किंबहुना गोरगरिबाची तुम्हाला त्या ठिकाणी हेळसांड करायचे, मागासवर्गीय गोरगरीब झोपडपट्टीवासी हेळसांड करायचे असं मला वाटतं. म्हणून त्या मुद्द्यावर देखील आम्ही शेवटना सांगितलेलं आहे, जर ते लवकरात लवकर पैसे परत आले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची दबा जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहणार आहे. काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, त्यामध्ये S T S C O B C यांना सगळ्यांना आरक्षण हे बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्या सुप्रीम कोर्टाने तो उपवर्गीकरण काढलेला आहे. उपवर्गीकरण म्हणजे काय, आर्थिक निकषावर आरक्षण. बाबासाहेबांनी आर्थिक निकषावर आरक्षण ठेवलेलं नसून घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे. ज्यांना द्यायचं असेल त्यांनी द्यावा, तिची तरतूद वेगळी करावी, पण आमचं उपवर्गीकरण थांबलं पाहिजे. किंबहुना राज्य शासनाने नव्हे तर केंद्र शासन लोकसभा आणि राज्यसभेमध्ये त्यांनी विशेष अधिवेशन बोलून त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये तो ठराव मांडून राज्यपालाकडे द्यावा आणि तो सुप्रीम कोर्टाला पाठवा, तर तो कायदा रद्द होऊ शकतो. त्या ठिकाणी चर्चा केली आणि विनाभंग झाला. हे महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? एकीकडे आपण म्हणतो आमची लाडकी बहीण, दुसरीकडे तुम्ही आमच्या मुलीबाळीचं रक्षण करत नसेल तर सरकार झोपा घेतं काय, आम्हाला अशी शंका येते. आणि म्हणून आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं, एकाही पक्षाचं नाव नसून सकल आंबेडकरी समाज आम्ही सर्व आता रस्त्यावर उतरलेलो आहोत. शासनाने याची जर दखल आमची घेतली नाही, येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे, याची जबाबदारी शासन घेईल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. जय भीम, जय संविधान.
या ठिकाणी आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं दोन मुद्द्यावर एक मोर्चा काढलेला आहे, एक नगर परिषद आणि दुसरा तहसील कार्यालय. पहिला मुद्दा आमचा असा आहे की नगर परिषद दोन हजार अकरा दोन हजार बारा मध्ये जो माता रमाई घरकुल योजनेचा जो निधी आला होता किमान तीन कोटी रुपये, तो दहा वर्ष उलटून गेले, दहा बारा वर्ष उलटून गेले तरी अजून तो वापरण्यात आला नाही. वेळेअभावी तो काही कारणाअभावी तो वर्ग केला गेला, कर्जत किंवा खेड कुठेतरी जमा केला तो. मग आमचं या प्रशासनाला किंवा या नगरपालिकेला एक आमचं म्हणणं आहे का तुम्ही एवढे दिवस झोपले होते का? तुमचं काम होतं गोरगरिबापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे, ही आमची सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्र, प्रमुख भूमिका आहे. आणि समजा जे घरकुल आलेले ते गोरगरिबांसाठी आलेले, त्या घरकुलासाठी त्यांनी एक नियम काढलाय का ज्या माणसाकडे ज्या जो धारक येतो त्याच्याकडे जर स्वतःचा सातबारा असेल तरच ते घरकुल तुम्हाला दिला जाईल, नाहीतर दिला जाणार नाही. मग आता आम्हाला सांगा, आमचा सर्व मागासवर्गीय समाज हा झोपडपट्टी भागात राहणार आहे, तो नगरपालिके हद्दीत राहणार आहे, तो कुठून स्वतःचा सातबारा? आणि जर त्याचा स्वतःचा सातबारा असता तर या सरकारचे दोन पाच लाख रुपये घेऊन तो काय करणार आहे? तो स्वतःचा बंगला बांधीन. हा हा विषय पहिले शासनाने गांभीर्याने घेतला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे का आम्ही तहसील कार्यालय इथे आलेलो आहे का एस सी एस टी व उपवर्गीकरण. आता उपवर्गीकरण म्हणजे आता आमच्या ज्येष्ठांनी सगळ्यांनी याच्यावर मार्गदर्शन केलंय, मी थोडक्यात सांगतो. उपवर्गीकरण म्हणजे एस सी एस टी समाजात लावलेलं भांडण म्हणजे उपवर्गीकरण. काय होतं, ज्यावेळेस एस सी समाजावर एखादी गदा येते त्यावेळेस संपूर्ण एकोणसाठ जाती त्या याच्या अगोदर एकोणसाठ जाती रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करीत होत्या. त्याच्यानंतर आज जर हे उपवर्गीकरण झालं तर या अ ब क ड अ वाल्याचा विषय तर अ वालाच लढन, ब वाल्याचा विषय ब वाला लढन, हे उपवर्गीकरण हे भांडणं लावायचा मुद्दा आहे. आणि माझं एक या शासनाला विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे का हा कायदा आम्हाला मंजूर नाही, याचा आम्ही निषेध करत नाही पण विरोध नक्कीच करतोय. बदलापूरमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या लेकीवर जो अत्याचार झाला त्या नराधमाला फाशीची शिक्षा भर चौकात दिली पाहिजे. आणि तिलाच नव्हे तर ज्या आतापर्यंत जेवढे घटना घडल्या आणि जेवढ्या आता येणाऱ्या होणारे त्या लोकांना ह्या जाप चपराक बसला पाहिजे, या हिशोबाने त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, एवढं बोलतो. आणि
अभिवादन करतो. मित्रांनो, दोन हजार दहा आणि दोन हजार अकरा मध्ये नगरपालिकेमध्ये, कोपरगावच्या नगरपालिकेमध्ये जे दारिद्र्य रमाई आवास योजना आहे याच्यासाठी दोन कोटी नव्वद लाख पासष्ट हजार हा निधी आला होता. पण हा निधी जाणून बुजून, आम्ही तर जाणून बुजून म्हणाल की जातीवादी मुख्य अधिकारी असेल, प्रतिनिधी असेल, यांनी जाणून बुजून तो मागासवर्गीयांपर्यंत पोहोचू दिला नाही. तो बारा वर्ष इथं खितपत पडला होता, यांना त्यावेळेस जाग आली नाही आणि तो बारा वर्ष इथंच बँकेत ठेवून तो परत पाठवला आहे. या निधीसाठी जवळजवळ दारिद्र्य रेषेखाली दोनशे अठ्ठावन्न कुटुंब असताना देखील तो निधी त्यांना दिला नाही आणि तो परत पाठवला. या नगरपालिकेचा आणि या प्रतिनिधीचा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मी जाहीर निषेधच करतो.
शहरामध्ये दोन तीन विषय घेऊन, अतिशय संवेदनशील विषय घेऊन सकल आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. त्यामध्ये एक एस टी एस सी वर्गीकरण, हा वर्गीकरण नेमकं नेमकं काय हे शासनाने समजून सांगावे, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हे क्रिमी लेअर हा जो विषय आहे, हा जो विषय म्हणजे ज्या लोकांना याच्यापासून फायदे झाले त्यांना बाजूला करून एक जो मागास राहिलेला वर्ग आहे तो वर्ग पुढे आणायचा आणि त्यासाठी करायचा. जर आज हा मागास वर्ग तुम्हाला आज दिसतोय, याच्या आधी सत्तर वर्ष तुम्हाला कुठं दिसला नाही हा वर्ग, याच्या आधी तो वर्ग पुढे आणण्याचा शासनाने काय प्रयत्न केला, तो जो वर्ग आहे त्याला पुढे आणण्याची जबाबदारी आमची नव्हती, शासनाची होती. म्हणजे हे जे शासन आहे हे सत्तर वर्षापासून लोकांची पिळवणूकच करत आहे. फक्त कायद्याअंतर्गत आता काहीतरी नवीन लोकांना सांगायचं आणि जाती जातीमध्ये ते निर्माण करून या एस सी एस टीमध्ये जेवढे पण जाती यांच्यात एक भांडण लावायची, एक रेस लावायची, हे जे षडयंत्र या शासनाने लावले हे हाणून पाडल्याशिवाय हा समाज राहणार नाही. आणि त्यानंतर नगरपालिकेने ही जी आवास रमाबाई आवास योजना आहे याचे पैसे बारा वर्ष लावून धरले आणि <clears throat> इथं जे पण ज्यांनी कोणी सत्ता भोगली आत्तापर्यंत नगरपालिकेत राहून त्या सत्ताधारी का त्या सत्ताधाऱ्यांनी हे दलित समाजावर जे वांदोटे प्रेम दाखवलं त्यांचं आणि त्या पैशाचा निधीचा काही उपयोग करू दिला नाही. म्हणजे वरवरचं प्रेम दाखवून ते पैसे परत पाठवून त्या पैशातून तुम्हाला काही फायदा होणार नाही हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही तो निधी बारा वर्ष पडून तो काढून दिला. जर तुम्ही ठरवलं असतं तर बारा वर्षात नक्कीच त्याचा फायदा दलित समाजाला झाला असता. त्यानंतर आज <clears throat> Maharashtra सरकार असू द्या किंवा भारत सरकार असू द्या, या दोन्ही सरकारला माझी एक विनंती आहे, तुम्ही ज्यावेळेस हे O B C Maratha S C S T आरक्षण ज्यावेळेस चालवताय याच वेळेस या देशातली पंधराशे रुपयामध्ये तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, पण या देशाची बहीण सुरक्षित नाही याबद्दल तुमचा कुठेही विचार दिसत नाही. आजही इतक्या घटना एक पेपरला आज बातमी आली उद्या येणार नाही असं होत नाही, रोजच नव्या नव्याने येत आहे, पण याच्यावर काही ठोस पाऊल असं शासन उचलत नाही. शासन पाऊल उचलन कोणाबद्दल? एस सी बद्दल, एस टी बद्दल, ओबीसी बद्दल, मराठ्याबद्दल. म्हणजे हे जे दंगली घडवण्याचं तुमचं जो षडयंत्र चाललंय हा थांबून ज्या तुम्ही एक जबाबदार सरकार आहात, तुम्हाला जर जबाबदारी कळती तर तुम्ही या लोकांना सुरक्षा कशी मिळेल, या महाराष्ट्रातल्या बहिणी मुली कशा सुरक्षित होतील याकडे लक्ष द्यायचं सोडून तुम्ही या लोकांमध्ये तेढ निर्माण करून दंगल कशी होईल असं हे सरकार आता सध्या करत आहे. आणि जर हे सरकार असंच करत राहिलं तर नक्कीच निवेदन किंवा मोर्चे निघणार नाही, याच्यावर संघर्ष होईल आणि या संघर्षाच्या झळी या सरकारला लागतील, त्याशिवाय यांना कळणार नाही. आणि S C S T O B C Maratha कोणी आज जर हा समाज रस्त्यावर उतरला तर तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल.